आपली शेअर मार्केटमधली ट्रेडिंग जेवढी आपल्याला सिम्पल ठेवता येते ना, तेवढाच पैसा छान बनतो. आणि आपल्याला मोठे पॅटर्न्स तर ओळखता आलेच पाहिजे, डार्वास बॉक्स आणि इतर जे पण आपले प्राइस ऍक्शनचे पॅटर्न बनतात. पण इव्हन कॅन्डलस्टिक लेवलवरती जरी आपण पॅटर्न जर समजायला लागलो, ओके, ठराविक हे दोन जे पॅटर्न सांगणार आहे जे एनिवे सिमिलर आहेत आणि विथ एक्झाम्पल तुम्हाला काही एक्झाम्पल प्रिव्हियस हिस्ट्रीवाले एक्झाम्पल दाखवणार आहे, त्याच्यावर तुम्हाला कळेल की याची ताकद आहे तरी काय आहे. ऑलराईट, ज्यावरती पैसा डबलही होऊ शकतो. ऑलराईट, व्हिडिओ एंड पर्यंत जरूर बघा मित्रांनो, खूप इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन देणार आहे. खूप सिम्पल आहे, मे बी तुम्हाला ही इन्फॉर्मेशन ऑलरेडी माहिती पण असेल, पण एक्झॅक्टली कॅन्डल्स कुठे वापरायचे ते पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये एक्सप्लेन करणार आहे. माझं इंट्रोडक्शन करून घेतोय. जय हिंद जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, एक कन्सिस्टंट आणि profitable cash market trader. Totally फ्रीमध्ये शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस तिन्ही गोष्टी मी WhatsAppला पाठवा, 24 तास वेळ त्यामध्ये रिप्लाय करतील. काय ऑफर दिली आहे ती म्हणजे डिस्क्रिप्शनमध्ये वाचून घ्या, नंतर या लिंकमध्ये क्लिक करून जॉईन करा. एनिवेज माझी टीम तुम्हाला हेल्प करेलच या सगळ्या गोष्टींमध्ये जॉईन करण्यासाठी. या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. चला आपण व्हिडिओची सुरुवात करूया. सो मित्रांनो, पॅटर्न पहिले मी तुम्हाला वेगवेगळे प्रकार आहेत, ओके, बरेचसे प्रकार आहेत. आपल्याला फक्त ह्या दोन कॅन्डलस्टिक्स कडे आपल्याला लक्ष द्यायचं आहे, लक्षात ठेवा. पहिली कॅन्डलस्टिक तुम्हाला काढतो, ही अशी काहीतरी बनणार चार्टवरती, असा एक असा बनणार आणि एक त्याला लांब अशी शेपूट असते. ओके, ही पहिली वाली कॅन्डलस्टिक. ह्याच छोटी बहीण आपण म्हणू शकतो, दुसरी बहीण. त्याचं नाव लक्षात ठेवायची गरज नाही, सगळी जॅपनीज नाव आहेत. ओके, याची छोटी कॅन्डलस्टिक म्हणजे ही अशी काहीतरी बनेल आणि त्याच्यानंतर एक लांब अशी शेंडी. आता ह्याचा रंग लाल असून दे किंवा हिरवा असून दे, काय फरक पडत नाही. पण जेव्हा पण चार्टवरती ज्या अशी कॅन्डलस्टिक जर आपल्याला दिसत असेल तर आपल्याला तिकडे पैसा बनवायची अपॉर्च्युनिटी छानपैकी बनते. ओके, ही फर्स्ट टाईप ऑफ कॅन्डलस्टिक झाले. आणि ह्या दोन्ही टाईपचे जेव्हा कॅन्डलस्टिक्स बनतात तेव्हा आपण म्हणायचे ह्या बुलिश कॅन्डलस्टिक्स आहेत. ओके, बुलिश म्हणजे आपल्याला तेजी करून काम करायचं असेल तर ह्या कॅन्डलस्टिक्स. परत लक्षात ठेवा, ह्या कॅन्डलस्टिक्स आपण कुठल्या टाईपच्या पण चार्ट्सवरती वापरू शकतो. एनिवेज एक्झाम्पल्स पण दाखवणारच आहे. दुसरी आहे बेरिश. आता बेरिश जर कोणाला शॉर्टिंग करायची असेल किंवा काही असे रायटिंग वेटिंग ऑप्शन कोणाला करायची असतील, इन that case bearish कॅन्डलस्टिकसाठी ह्याचं एक्झॅक्टली ऑपोजिट अशी बनणार, असं लांबची शेंडी असणार आणि त्याचा ठोकळा असा असणार. त्याच्यानंतर ही अशी वाली एक बनणार, त्याचा ठोकळा अजून थोडासा बारीक असणार. ओके, आता ह्याच्यामध्ये लक्षात ठेवा, कधी कधी अशा पण बनतात. ऑलराईट, तर ह्याला आपण काउंट करायचं नाही. सिमिलरली इकडे पण ही अशी जर बनली तर ह्याला आपण काउंट करायचं नाही. याची जवळजवळ म्हणजे 80% ही शेंडी असली पाहिजे, 80% बॉडी ही शेंडीची असली पाहिजे, मे बी 20% पेक्षा कमीची बॉडी ही असली पाहिजे, वरचा ठोकळा जो आहे तो असला पाहिजे. ओके, सो अशा कॅन्डलस्टिक्स आपल्याला बघायचे. हे बुलिश टाईपचे कॅन्डलस्टिक्स आहे, बेरिश टाईपचे कॅन्डलस्टिक्स आहे.
बाकी तुम्ही कुठल्याही कॅन्डलस्टिक्स नाही बघितल्या तरी चालतील, काही त्याच्यात अर्थ नाहीये, नको त्या गोष्टी बघायची गरज नाही. फक्त ह्या दोन टाईपच्या अशी किंवा अशी ह्या एक्झॅक्ट या कॅन्डलस्टिक्स आपल्याला बघायचं आहे. ह्याला ही वाला म्हणतात, ह्याला पण ड्रॅगन फ्लाय डोजी जर तुम्हाला नावच ऐकायचं असेल तर, आणि ह्याला आपण म्हणतो हॅमर. ओके, पण आपण हातोडा म्हणू शकतो, उलटा हातोडा, सरळ हातोडा. ओके, हातोडा जर दिसत असेल चार्टवरती तर आपल्याला तो तेजी सांगतो, उलटा हातोडा दिसला तर आपल्याला सांगतो मंदी करायचंय. आता मी तुम्हाला काही एक्झाम्पल्स दाखवतो. ऑलराईट, आता इकडे बघू शकता तुम्ही, ही बघा, ही जी बनलेली आहे, ही वाली जी कॅन्डल बनलेली, एक्झॅक्ट ही जी बनलेली कॅन्डल आहे, ऑलराईट, ही बेरिश, ही वाली ही बेरिश कॅन्डल आहे. ओके, ह्याच्यावरती जाऊन शॉर्टिंग करायची जर आपल्याला रायटिंग करायचं असेल तर. सिमिलरली जर इकडे आपण बघायला गेलो, ही वाली जी बनलेली कॅन्डलस्टिक आहे ही बुलिश कॅन्डलस्टिक बनलेली आहे. ओके, ही वाली, सॉरी याच्या साईड वाली, ही वाली बुलिश कॅन्डलस्टिक बनलेली आहे. सो इकडनं मार्केट रिव्हर्स झालेलं आहे, इकडनं मार्केट खालच्या बाजूला आलेलं आहे. हे ऑप्शनचं एक्झाम्पल दाखवलं तुम्हाला. स्टॉक्स लेवलचं पण मी एक्झाम्पल दाखवतो. स्टॉक्स लेवल जर मी गेलो दाखवायला, आता हा रिलायन्सचा चार्ट आहे, मोठा मंथली चार्ट आहे. ओके, मंथली चार्ट वरती आपल्याला दिसते काय, ही वाली एक कॅन्डलस्टिक बनलेली आहे. ऑलराईट, ही वाली कॅन्डलस्टिक बनलेली आहे, ही पण not exactly आहे पण still kind of a hammer kind of candlestick. याच्यामध्ये फक्त वरती शेंडी थोडीशी आलेली आहे, पण ही जर शेंडी जर वगळली असती तर मस्तपैकी हा छानपैकी हॅमरचा रिव्हर्सल पण इकडे दिसला असता, पण तरी पण इकडे रिव्हर्सल दिसून येतोय. ही तलवार म्हणू शकतो, ही तलवार असेल, तलवारला हँडल असतं, ते तलवार सारखी दिसली तरी काही प्रॉब्लेम नाही, पण फक्त ते हँडल एवढं असलं पाहिजे तलवारचं आणि खाली मोठी अशी लांबडीशी उभी तलवार असली पाहिजे एक्झॅक्टली दिसली तरी. ही कॅन्डलस्टिक पण आपल्याला चालते तेजी करण्यासाठी. इकडे बघा तर रिलायन्सचं मोमेंटम 2200 वरनं रिलायन्स सारखा शेअर 2700 पर्यंत गेला. 20% रिटर्न्स एक 20 ते 25% रिटर्न्स एक फक्त काही 4 महिन्यामध्ये आलं. ओके, आता दुसरी टाइम फ्रेम दाखवतो, निफ्टी, पैसे Double करणारी कॅन्डलस्टिक. इकडे बघा, मार्केट कंटिन्युअसली पडलेलं होतं निफ्टीमध्ये. ऑलराईट, कंटिन्युअसली पडलेलं होतं, पडले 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 पडलं आणि ही जी कॅन्डलस्टिक बनली ही जबरदस्त पैसे बनवणारी कॅन्डलस्टिक बनली. Okay, again bullish hammer kind of किंवा ते दुसरी ड्रॅगन फ्लाय डोजी तुम्ही काय म्हणू शकता, मी हातोडाच म्हणा, जे हातोडा बनला, नेक्स्ट डे मार्केटमध्ये गॅप अप झाला. आता ह्याच्यामध्ये सिम्पल स्ट्रॅटेजी काय असते की जर मला ही कॅन्डलस्टिक बनते आहे 3:15 वाजता मार्केटला 3:20 ला, ओके, तर इन that केस मी ह्याच्यामधले ऑप्शन जरी मी बाय करून गेलो, निफ्टीमध्ये ऑप्शन जरी बाय करून गेलो तर नेक्स्ट डेला व्हेरी लाईकली त्या ऑप्शनमध्ये 30 ते 50 ते 100% पण रिटर्न्स बनतात.
ओके, एका जस्ट 3:15ला, 3:20ला किंवा 3:25ला तुम्ही बाय केलं आणि नेक्स्ट डे सकाळी 9:15ला गॅप अप भेटतो. गॅप अप मध्ये व्हेरी लाईकली हा गॅप अप भेटतो आणि गॅप अप मध्ये पैसा Double होण्याचे पण चान्सेस असतात. ओके, पण एनिवेज पॉईंट काय दाखवतोय की असं मी म्हणत नाही की तुम्ही ऑप्शन्स करा म्हणून, पण पॉईंट काय सांगतोय की जेव्हा पण हे असे कॅन्डल स्टिक्स दिसतात ते आपल्याला ऍक्शन घेण्याच्या भाग पडतो. Cash market trading, options trading किंवा इतर काय आपण ट्रेडिंग करतो तेव्हा. ओके, टाइम फ्रेम पण मॅटर करत नाही, कारण मी सगळ्यांना तुम्हाला टाइम फ्रेम दाखवलं. ही मिनिट चार्टची टाइम फ्रेम पण दाखवतोय तुम्हाला, ही मी तुम्हाला मंथली टाइम फ्रेम पण दाखवतोय आणि ही डेली चार्टची पण टाइम फ्रेम पण दाखवतोय. तर जेव्हा पण तुम्हाला दिसतील ह्याच्यावरती तुम्ही बिंदास काम करू शकता. ऑफकोर्स स्टॉप लॉस कुठे असले पाहिजे, स्टॉप लॉस याच्या ह्या लेवलच्या खाली असणार. ती कॅन्डलची जी पण पिन बार असेल त्या पिन बारच्या खाली तुम्हाला ते स्टॉप लॉस ठेवायला. इन this केस माझा स्टॉप लॉस ह्या लेवलच्या खाली असता, इन this केस माझा स्टॉप लॉस शॉर्ट करत असेल तर ह्या लेवलच्या वरती असतात. Okay, pretty simple. आता ओळखायचं म्हणजे ना, ओळखायचं कसं, आता कारण मध्ये पण बनतात राईट, इथे पण बनली आहे, इथे पण बनली आहे, तर आपल्याला ओळखायचं कसं? सिम्पल गोष्ट जर मी तुम्हाला सांगायला गेलो मित्रांनो, आपण पहिलं तर एक सिम्पल सपोर्ट किंवा रेझिस्टन्स लाईन काढायची. अरे सपोर्ट किंवा रेझिस्टन्स लाईन काढणार मी. सो मी म्हणणार की आता इकडे हा सपोर्ट दिसत आहे राईट, प्रिव्हियस जर मार्केट इकडे येऊन सपोर्ट मारला, परत वर गेला, सपोर्ट मारला, परत वर गेलं, पण इकडे ह्यांनी तोडून खाली गेलेला आहे सपोर्ट. सपोर्टच्या लेवलला तोडून जेव्हा खाली जाऊन परत हे मार्केट वर येतं आणि ह्या लेवलच्या वरती जेव्हा क्लोज होतं आणि तेव्हा ही जी ड्रॅगन फ्लाय डोजी बनते ही जबरदस्त आहे. ही one of the dragon fly doji झाली. दुसरी म्हणजे इन this केस पण बघा इकडे रेझिस्टन्स बनलेलं होतं, रेझिस्टन्स बनलेलं होतं, इकडे पहिल्यांदा ट्राय केलं, पण सेकंड टाइम मध्ये पण त्यांनी ट्राय केलं आणि परत इकडे मेजर सेलिंग आलेली होती आणि परत हे सपोर्ट लेवलच्या खाली येऊन क्लोज झाली. सो इकडे रेझिस्टन्स लेवलच्या इकडे आली, इकडे पण छान. सो इन अदर वर्ड्स ह्या कॅन्डल स्टिक्स जेव्हा पण सपोर्ट किंवा रेझिस्टन्स लेवललाच बनतात तेव्हाच आपल्याला काम करायचं. निफ्टीचं परत एक्झाम्पल इकडे दाखवतो तुम्हाला. निफ्टीमध्ये काय झालेलं होतं, तर इथे निफ्टीमध्ये बघायला गेलो प्रिव्हियस सपोर्ट जर मार्केटचे आपण बघायला गेलो इकडे समवॉट हे प्रिव्हियस सपोर्ट होते. ऑलराईट, सॉरी याच्या खाली हे प्रिव्हियस सपोर्ट्स ह्या ही इकडे ह्या रेंजच्या खाली होते आणि मार्केट गॅप डाऊन झालं. गॅप डाऊन जाऊन ह्यांनी खालच्या लेवलच्या जरा लेवलला गेलेलं होतं. ऑलराईट, ओके, आणि हा जो झोन होता ह्या झोनच्या ऑलमोस्ट त्या लेवलला आलेलं होतं आणि तिकडनं परत रिट्रेस झालेलं आहे. So in other words clear cut त्या मार्केटनी डाऊन ट्रेंड जो आहे, डाऊन ट्रेंड जो होता, लोकांना वाटलं की बाबा हा जो सपोर्ट जर तुटला सगळं पूर्ण तुटून पडेल. सो लोकांनी इकडे सकाळी सकाळी शॉर्टिंग करायला चालू केलं, शॉर्टिंग करून मार्केटला खाली नेलं. पण बुल्स म्हणाले की नाही, आम्हाला हे पसंत नाही, आम्हाला वाटतं हे सपोर्ट लेवल आहे, म्हणून त्यांनी मार्केटला परत वर आणलं. सो जेव्हा एका डार्वास बॉक्सच्या झोनच्या बाहेर, okay, Darvas box kind of zone बनतो, या डार्वास बॉक्स झोनच्या खाली जर ही कॅन्डल बनते किंवा वर जर कॅन्डल बनत असेल तर त्या शॉर्टिंगच्या तर त्या रिव्हर्सलचे कॅन्डल्स म्हणू शकतो. आणि इन this case he reversal आपल्याला दिसून येते. हे तुम्हाला पण बँक निफ्टी चार्ट वरती पण कंटिन्युअसली दिसतात. आता बँक निफ्टीचा तुम्हाला एक चार्ट जस्ट दाखवतो मी निफ्टी बँकचा.
ओके, निफ्टी बँकच्या चार्टवरती पण तुम्हाला दाखवतो. आता निफ्टी बँकच्या चार्टवरती एक छान कॅन्डल जर मला म्हणायची असेल तर इन this केस बघा, आता परत हे झोन्स कुठे होते, हे झोन्स जर आपण बघायला गेलो तर छान कॅन्डल रिव्हर्सल ह्या कॅन्डलला एक भेटत होतं. ओके, सेम काइंड ऑफ तलवार काइंड ऑफ कॅन्डल, ही पण तलवार काइंड ऑफ कॅन्डल. आता इकडे पण बघा, हे तलवार काइंड ऑफ कॅन्डल होती, पण इकडे स्टॉप लॉस हिट होऊन मार्केट वर झालं. हे कधी कधी होऊ शकतं, नाही असं नाही प्रत्येक फेवरेट, पण हा स्पिनिंग डोजी आहे, not exact dragon fly doji, याला स्पिनिंग डोजी म्हणतात. ओके, आणि फर्दर जर इकडे जरी आपण प्रिव्हियस जरी काय कुठे गेलो, हा बघा इकडे छानपैकी मार्केटने प्रिव्हियस सपोर्ट तोडून खालच्या लेवलला इकडे ही डोजी बनली आणि इकडनं very like next day gap up झालेला होता. असे तुम्हाला इव्हन काही छोट्या लेवलच्या चार्टवरती, मोठ्या लेवलच्या चार्टवरती पण दिसतात. पण जेव्हा पण हे मेजर लेवल झोन्स तुटतात, एक्झाम्पल आता मला जर बँक निफ्टीमध्ये परत समजा काय काम करायचं असेल तर समजा हा झोन जर मार्केटचा तुटला, ओके, तुटून मार्केट जर खाली आले आणि खाली येऊन जर इकडे काय ड्रॅगन फ्लाय डोजी जर बनली, एक छानपैकी व्हेरी लाईकली नेक्स्ट डेच्या अपॉर्च्युनिटी बनू शकते गॅप अपची. पण ऑफकोर्स स्टॉप लॉसचा खेळ आहे, लक्षात ठेवा, पिन बारच्या खालीचं काम असलं पाहिजे. पण हे बाकीचे कॅन्डल्स अजिबात बघायची गरज नाही, दिसतात ते बघायची ती फक्त ही दिसणारी ड्रॅगन फ्लाय डोजी बघ, इकडे पण बनलेली ड्रॅगन फ्लाय डोजी, पण खाली येऊन परत वरती क्लोजिंग दिलेली होती. सो स्टील स्ट्रॉंग होल्ड करून इकडनं मार्केटमध्ये रिव्हर्सल आलेलं होतं. क्लोजिंग बेसिसवरती स्टॉप लॉसेस ठेवायचं आहे, लक्षात ठेवा. ऑलराईट, I hope तुम्हाला ही इन्फॉर्मेशन आवडली असेल. आवडली असेल व्हिडिओ लाईक जरूर करा. तुम्ही जर ड्रॅगन फ्लाय डोजी किंवा हॅमर किंवा अशा काही प्रकारचं वापरत असाल, डोजी वापरत असाल तर कमेंट सेक्शनला जरूर टाका तुमची फेवरेट टाईप ऑफ डोजी कुठली आहे. ऑलराईट, आणि कशावर तुम्ही वापर करता मला वाचायला डेफिनेटली आवडेल. काही प्रश्न तुम्हाला असतील माझ्यासाठी तर कमेंट सेक्शन वापर जरूर करा. एनिवेज, नीटपणे डिटेलमध्ये शेअर मार्केट शिकायचं असेल, वेबिनार डेफिनेटली या लिंकवरती क्लिक करून जॉईन करून घ्या आत्ताच्या आत्ता. जय हिंद, जय महाराष्ट्र.